North Publications Education Channel मी तुमचं स्वागत करतो. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्पर्धा परीक्षेला येणारे गणित बघत असतोय. आता ह्या व्हिडिओमध्ये कोणतं गणित आहे ते आपण बघूया. आता बघा, एका व्यक्तीने वीस हजार रुपये आठ टक्के वार्षिक दराने तीन वर्षासाठी बँकेत ठेवले किंवा ठेवले, त्यात त्याला किती व्याज मिळेल? म्हणजेच काय दिलेलं आहे गणित कशावरचं आहे तर सरळ व्याजवरचं आहे. आणि व्यक्तीने ठेवलेली रक्कम किती? वीस हजार रुपये. तर वीस हजार रुपये ही काय मुद्दल आहे, म्हणजेच काय येणार आहे मग मग म्हणजे काय मुद्दल येणार आहे वीस हजार रुपये. आता किती टक्के दराने, म्हणजे व्याजदर किती आला बघा, आठ टक्के वार्षिक दर आहे. म्हणजे व्याजदर म्हणजेच काय the the किती आला आठ टक्के, आठ टक्के काय आला व्याजदर आला. आणि किती वर्षासाठी ठेवलाय, कालावधी किती आहे तर तीन वर्षासाठी. म्हणजेच काय म द क असतं, क म्हणजे काय कालावधी, कालावधी किती तीन वर्ष. आता तुम्हाला सरळ व्याजाचं सूत्र माहित पाहिजे. सरळ व्याज म्हणजे काय, तर सरळ व्याज कसं काढतात, सरळ व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क भागिले शंभर, म गुणुले द गुणुले क भागिले शंभर. तर म म्हणजे काय असतंय तर मुद्दल, द म्हणजे काय दर, आणि क म्हणजे काय कालावधी. क म्हणजे काय कालावधी. आता मी लिहून देतो बघा, म म्हणजे काय असणार आहे मुद्दल, मुद्दल म्हणजे कोणती रक्कम त्यांनी बँकेत ठेवली असणार आहे ती, द म्हणजे काय असणार आहे तर दर, दर म्हणजेच काय तर कुठला तर व्याजदर, किती व्याजदराने ती रक्कम ठेवली बँकेत तर तो काय असणार आहे दर, व्याजदर. आणि क, क म्हणजे काय असणार आहे तर कालावधी, कालावधी किंवा काळ म्हणू शकतो तुम्ही, कालावधी. तर किती कालावधीसाठी त्याने ती रक्कम बँकेमध्ये ठेवली आणि कोणती रक्कम ठेवली, किती दराने ठेवली आणि किती कालावधीसाठी ठेवली. आता सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. आता म किती आहे बघा, मुद्दल किती इथं वीस हजार रुपये मुद्दल आहे. दर किती आहे बघा, दर आहे इथं आठ टक्के, आठ टक्के किती कालावधीसाठी तीन वर्षासाठी ठेवले भागिले शंभर. या शून्याला मी शून्य घालवणार, या शून्याला हे शून्य घालवणार. हे कधीतरी तर वरती गुणाकार चिन्ह आहे म्हणून मी एक शून्य घालवू शकतो. आता बघा आठ त्रिक चोवीस, चोवीस दोन्ही किती अठ्ठेचाळीस, चोवीस दोन्ही किती अठ्ठेचाळीस, वरती शून्य.
म्हणजे किती? चार हजार आठशे रुपये हे काय मिळणार आहे? व्याज मिळणार आहे. क- हे कोणतं व्याज आलं? सरळ व्याज आलं. तर जेव्हा त्या व्यक्तीने वीस हजार रुपये आठ टक्के वार्षिक दराने तीन वर्षासाठी ठेवली तेव्हा त्याला मिळणारं सरळ व्याज किती असणार आहे? चार हजार आठशे रुपये. तर इथे आपलं गणित पूर्ण झाले. अगोदरची जर गणित जर तुम्ही बघितले नसतील, वेगवेगळ्या प्रकारची गणित आप-, आपल्या स-, इथं युट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून ते व्हिडिओ बघू शकता. तर ठीक आहे, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या गणिताबरोबर भेटूया.